हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या इकॉनॉमिक्सचं जे आपण पहिलं लेसन कालपासून चालू केलेलं आहे त्याच्या पुढचा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण. कालच्या क्लासमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याची व्याख्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये समजून घेतली. याच्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आपण कशाला म्हणतो, तर अर्थव्यवस्थेचा किंवा अर्थशास्त्राचा अत्यंत बारकाईने अभ्यास करणारं शास्त्र हे सूक्ष्म असते आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारं शास्त्र हे स्थूल अर्थशास्त्र असते. लक्षात ठेवण्यासाठी एक एक्झाम्पल मी सांगितलं होतं की जंगलातील फक्त एका झाडांचा अभ्यास करणारं शास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्र असते आणि जंगलातील संपूर्ण झाडांचा अभ्यास करणारं शास्त्र हे काय असते, सूक्ष्म स्थूल अर्थशास्त्र असते. सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्लिशमध्ये आपण मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो आणि स्थूल अर्थशास्त्राला इंग्लिशमध्ये मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो. मायक्रो या शब्दाची जी उत्पत्ती आहे, मायक्रो या शब्दाची उत्पत्ती मायक्रॉस या ग्रीक भाषेतील श शब्दापासून झाली, तर मॅक्रो या शब्दाची उत्पत्ती मॅक्रॉस या शब्दापासून झालेली आहे. आणि हे दोन्ही जे शब्द आहेत मायक्रॉस आणि मॅक्रॉस, मायक्रॉस आणि मॅक्रॉस हे दोन्ही शब्द ग्रीक भाषेतले आहेत. ओके, आणि याचा सर्वप्रथम वापर कोणी केला होता, रॅग्नर फ्रिश. रॅग्नर फ्रिश ओस्लो विद्यापीठातील एक अर्थतज्ज्ञ रॅग्नर फ्रिश होते आणि त्यांनी काय केलं, सर्वप्रथम याचा वापर या ठिकाणी केला. आणि सूक्ष्म अर्थशास्त्राचे नेमके वैशिष्ट्य काय आहेत ते आपण कालच्या या क्ला कालच्या क्लासच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेतले. आज आपण त्याच्या पुढचा टॉपिक या ठिकाणी पाहूया, तो म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व. अर्थात सूक्ष्म अर्थशास्त्र का महत्त्वाचं आहे, कशासाठी महत्त्वाचं आहे ते आजच्या या क्लासमध्ये आपण समजून घेऊ. तुम्हाला लक्षात आलं असेल की सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते, अत्यंत बारीक म्हणजे अत्यंत सूक्ष्मपणे अर्थव्यवस्थेचा किंवा अर्थशास्त्राचा ते अभ्यास करत असते, बरोबर. म्हणून ते का महत्त्वाचं आहे पहा, तर नंबर एक पहिलं या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. एक सेकंद, पहिलं महत्त्व या ठिकाणी की किंमत निर्धारण. सूक्ष्म अर्थशास्त्र जे आहे ते काय करते, तर नंबर एक किंमत निर्धारणासाठी ते महत्त्वाचं असते. किंमत निर्धारण म्हणजे काय, की कशाची कोणतीही एखाद्या वस्तूची, कोणत्याही एखाद्या उत्पादन घटकाची म्हणा किंमत ठरवणे. जर आपल्याला किंमत ठरवायची असेल एखाद्या गोष्टीची, तर आपल्याला त्या गोष्टीचा अत्यंत बारकाईने विचार करावा लागतो, तरच आपण ठरवलेली किंमत ही आपल्याला इन फ्युचर प्रॉफिट्स मिळवून देत असते, अन्यथा आपल्याला त्याचा लॉस देखील होऊ शकतो. म्हणून आपल्याला याच्यामध्ये दिलेले आहे की विविध वस्तूंच्या किमती तसेच विविध उत्पादन घटकांच्या किमती याचे स्पष्टीकरण करण्यास सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करत असते. नेमकं आपण काल पाहिलं, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक याचे अनुक्रमे मोबदले असतात खंड, वेतन, व्याज, नफा. भूमीचा खंड कसा ठरतो, वेतनावरील श्रमाचं जे वेतन आहे ते कसं ठरते, त्यानंतर भांडवलावरील व्याज जे आहे ते कशा प्रकारे ठरते, याच्यासाठी मदत करण्याचं काम सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला करत असते. म्हणजेच नेमके कोणतीही वस्तूची किंमत कशी ठरते आणि कोणत्याही उत्पादन घटकाची किंमत कशी ठरवली जात असते याच्यासाठी आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्र अत्यंत महत्त्वाचं असते. जर आपण सूक्ष्मपणे त्याचा अभ्यास केला नाही तर आपल्याला त्या किमती व्यवस्थितपणे समजू शकणार नाही. नेक्स्ट दुसरं आहे मुक्त बाजार अर्थव्यवस्था. म्हणजेच काय तर ह्या सूक्ष्म अर्थशास्त्र जे आहे हे मुक्त बाजार व्यवस्थ अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय तर पायाच्यामध्ये आपण वाचू, वाचलं की आपल्या लक्षात येईल. सूक्ष्म अर्थशास्त्र मुक्त बाजार अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यास मदत करते. मुक्त बाजारपेठ ही अशी अर्थव्यवस्था आहे की ज्यात वस्तूंच्या उत्पादनाबाबत कोणतेही उत्पादन कोणते उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे, कोणत्या पद्धतीने करावे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास असतो. म्हणजेच मुक्त म्हणजे काय की आपल्याला जर समजा ठरवायचं असेल की नेमकं कशाचं उत्पादन करायचं, कोण्या वस्तूचं करायचं, किती करायचं आणि ते कोण्या पद्धतीनं करायचं, ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला ठरवायच्या असतील तर आपल्याला त्या सूक्ष्म अर्थशास्त्राची मदत घ्यावी लागेल. म्हणजे सूक्ष्म अर्थव्यवस्था अर्थशास्त्र काय करते तर एक प्रकारे मुक्त अर्थव्यवस्थेसाठी सहकार्य करण्याचं ते काम करत असते. नेक्स्ट तिसरं महत्त्व काय पण विदेशी व्यापार. सूक्ष्म अर्थशास्त्र हे जकात शुल्काचे विशिष्ट वस्तूंवरील परिणाम, कोणत्याही दोन देशांवरील चलन विनिमय दराची निश्चिती, आंतरराष्ट्रीय व्यापारातील फायदे यासारखे विदेशी व्यापारातील विविध वस्तूंचे स्पष्टीकरण करण्यास मदत करते. बरोबर. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते आपल्याला तर विविध वस्तूंचे स्पष्टीकरण करण्यास त्या ठिकाणी मदत. कशा कोणतं कोणतं स्पष्टीकरण तर <clears throat> दोन देशांतील चलन विनिमय. आपण कोणतीही समजा आयात निर्यात करायची असेल तर आपल्याला चलन एक्सचेंज करावं लागते, बदलावं लागते, मग त्याच्या किमती ठरतात. उदाहरणार्थ आज समजा जर आपल्याला एक डॉलर जर खरेदी करायचं असेल तर आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपये द्यावे लागतात. मग हे सत्तर ऐंशी कसे ठरले याचं उत्तर सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला देत असते. म्हणजे काय करते तर ते संपूर्ण त्या विनिमय दराची निश्चिती कशी होते हे सांगण्याचं काम सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी करते. त्यानंतर विविध जकात शुल्क लागत असते. आपल्याला माल जर एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचा असेल, एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यावर आपल्याला जकात शुल्क लागत असते. तर ते नेमकं कसं निश्चित होते याचं उत्तर पण सूक्ष्म अर्थशास्त्र, इथं पण सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करत असते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापारातील फायदे यासारखे विदेशी व्यापारातील विविध पैलूंचे स्पष्टीकरण सूक्ष्म अर्थशास्त्राचे, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे जे संपूर्ण व्यव व्यापार चालतात, व्यवहार चालतात, तिथं सूक्ष्म अर्थशास्त्र अत्यंत महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आहे पुढे आर्थिक प्रारूपांची निर्मिती. सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते, आर्थिक प्रारूपांची निर्मिती करते. म्हणजेच काय, सूक्ष्म अर्थशास्त्र सुलभ प्रारूपांवर विविध गुंतागुंतीच्या आर्थिक परिस्थितींचे आकलन करण्यास सहाय्य करते. विविध संज्ञा, संकल्पना, परिभाषा, नवीन विश्लेषणाची साधने यासारखे महत्त्वपूर्ण योगदान सूक्ष्म अर्थशास्त्र देत असते. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला काय करते, एक प्रकारे एक एक काय म्हणू आपण त्याला नकाशा देत असते. समजा आता उदाहरणार्थ पुढे चालून आता आपल्याला एक मागणीचा सिद्धांत पाहायचा आहे, तर मागणीचा सिद्धांत जर आपण शिकलो तर आपल्याला समजते की नेमकं किमतीमध्ये कशा प्रकारे बदल होत असतो. पुरवठ्याचा सिद्धांत, पुरवठ्याच्या सिद्धांताचा जर आपण अभ्यास केला तर पुरवठ्यासंबंधी निर्णय घेण्यासाठी आपल्याला एक प्रकारे मदत होत असते. म्हणजे आर्थिक प्रारूप सूक्ष्म अर्थशास्त्र निर्माण करून देत असते. म्हणजे समजा आपल्याला आर्थिक स्वरूपाचे काही निर्णय घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी मार्गदर्शन करण्याचं काम सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला करते. नेक्स्ट आहे व्यावसायिक व्यावसायिक निर्णय. पुढे काय करते सूक्ष्म अर्थशास्त्र? व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी मदत करते. कशा प्रकारे पहा, व्यावसायिक निर व्यावसायिकांना महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी सूक्ष्म आर्थिक सिद्धांत मदत करतात मदत करतात. या निर्णयामध्ये उत्पादन खर्चाची निश्चिती, वस्तूंची किंमत निश्चिती, महत्तम उत्पादन आणि नफा इत्यादींचा समावेश होतो. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र जे आहे हे काय करत असते, आपल्याला जे व्यावसायिक लोक आहेत त्यांना निर्णय घेण्यासाठी मदत करते. कशी मदत करते? तर आता जेव्हा आपण इथे सिद्धांत पाहू, जसं मगाशी मी सांगितलं मागणीचा सिद्धांत आपण पाहिला की आपल्याला बरोबर समजते की किमतीचा परिणाम मागणीवर कसा होतो. पुरवठ्याचा सिद्धांत आहे एक पुढे, तो पाहिला की बरोबर आपल्याला सांगते की समजते की किमतीचा परिणाम पुरवठ्यावर कसा होतो, बरोबर. म्हणजे संपूर्ण सिद्धांताचा जर आपण अभ्यास केला तर याच्यावरून काय होत असते, आपल्याला व्यावसायिक निर्णय घेता येतात. व्यावसायिक निर्णय म्हणजे काय, की आपली वस्तू केव्हा विकायची, कशी विकायची, आपण जे वस्तू तयार केली त्याची किंमत किती ठरवायची, त्यानंतर आपल्या कंपनीमध्ये व्यवसायामध्ये जे लोक काम करतात त्यांना पगार किती द्यायचा, त्यांना सॅलरी किती द्यायची, बरोबर. त्यानंतर वस्तूची वस्तूला आपण नेमकं किती उत्पादनाचा खर्च लावायचा, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं काम कोण करत असते, सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला या ठिकाणी करते. नेक्स्ट आहे शासनास उपयुक्त. शासन म्हणजे काय, जे आपलं सरकार असते त्यांना देखील काय असते, उपयुक्त आहे, फायद्याचं आहे. कसं फायद्याचं आहे? सरकारी कर धोरण, सार्वजनिक खर्च धोरण, किंमत धोरण यासारख्या आर्थिक धोरणांची आखणी करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. ही धोरणे संसाधनांचे कार्यक्षम वितरण करण्यासाठी आणि आर्थिक कल्याणाच्या प्रसारासाठी शासनास मदत करतात. जसं आपण निर्णय घेतो तर सरकारला पण निर्णय घ्यावे लागतात आणि ते त्यांना वेगवेगळ्या स्वरूपाचे धोरणं ठरवावे लागतात. मग धोरणं ठरवित असताना त्यांनी जर फक्त एकाच गावाचा विचार केला किंवा फक्त विशिष्ट जागेचाच विचार केला, विशिष्ट भागाचाच विचार केला तर ते धोरणं यशस्वी होत नाही त्या ठिकाणी. त्यामुळे काय होतं, सरकारला देखील धोरणं ठरवण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. म्हणजे सरकारसाठी, शासनासाठी देखील सूक्ष्म अर्थशास्त्र हे अत्यंत महत्त्वाचं असते. आणि शेवटचं महत्त्व आहे कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर करून समाजाचे महत्तम कल्याण कसे साधता येईल याचा अभ्यास करते. तसेच सामाजिक कल्याणा कल्याणावर करांचा कसा परिणाम होतो याबाबत अभ्यास करते. म्हणजेच काय, कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार. कल्याणकारी अर्थशास्त्र कशाला म्हणतात, की कमीत कमी साधनं वापरून जास्तीत जास्त समाधान प्राप्त करून घेणे, त्याला कल्याण म्हणतो आपण. म्हणजे समजा आता उदाहरणार्थ तुमच्याकडे एकच नोट्स आहे, परंतु तुम्ही एकच नोटचा अभ्यास केला आणि हंड्रेड पैकी हंड्रेड मार्क्स केले घेतले, म्हणजे याचा अर्थ काय म्हणू आपण की तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे कल्याणकारी अभ्यास आहे. तसंच अर्थशास्त्रामध्ये कमीत कमी साधनं वापरून जास्तीत जास्त जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार, त्याचा सपोर्ट कोण असेल तर ते आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. ओके, असे सात याच्या या ठिकाणी महत्त्व आहे. नेक्स्ट आहे स्थूल अर्थशास्त्र. आता पुढचा जो अर्थशास्त्राचा प्रकार आहे तो स्थूल अर्थशास्त्र, तर तो काय करू आपण पुढच्या उद्याच्या क्लासमध्ये या ठिकाणी संपूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी समजून घेऊया. सो आजच्या क्लासमध्ये सांगितलेले सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आले असतील असं मी गृहीत धरतो. आणि परत एक वेळा सर्वांना सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून अर्थशास्त्राची थोडीशी हेल्प आपल्याला या ठिकाणी होईल. ओके, सो भेटू आपण उद्याच्या क्लासमध्ये. Thank you very much.